हर्निया म्हणजे काय, तो किती धोकादायक आणि काय काळजी घ्यावी, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हर्निया या आजाराचं नाव बहुतांश लोकांनी ऐकलेलं असतं. कुटुंबातील कोणाची तरी हर्नियावर झालेली शस्त्रक्रिया आपल्याला आठवत असते. हा आजार नक्की काय असतो, तसेच गेल्या काही वर्षांमध्ये अचानक तरुणांमध्ये हर्नियाचा त्रास का वाढला आहे याची काही कारणं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. आधी हर्निया कशाला म्हणतात ते आपण पाहू. सोप्या शब्दांमध्ये सांगायचे झाले तर आपल्या शरीरातल्या आतल्या एका भागामध्ये एखादा अवयव दुर्बल झालेल्या स्नायूमधून किंवा ऊतींच्या आवरणामधून बाहेर ढकलला जातो, तेव्हा या स्थितीला हर्निया असं म्हणतात. हर्निया बहुतेक वेळा छाती आणि नितंबाच्या मधल्या भागामध्ये होताना दिसतो. अनेकदा त्याची लक्षणं कमी दिसतात किंवा कधीकधी दिसतच नाहीत. मात्र पोटावर किंवा जांघेमध्ये सूज आलेला भाग दिसून येतो. हा सुजलेला भाग आपण आडवं पडल्यावर आतमध्ये जातो, तर खोकल्यानंतर किंवा ताण दिल्यानंतर तो दिसू लागतो. हर्निया कशामुळे होतो, त्याचे प्रकार कोणते आहेत? हर्निया होण्यासाठी अनेक घटक कारणीभूत ठरतात. कधीकधी हर्निया हा जन्मजात असल्याचंही दिसून येतं, तर कधी पोटाचे स्नायू दुर्बल झाल्यामुळे, वजन उचलल्यामुळे, पोटावर आलेल्या ताणामुळे, लठ्ठपणामुळे, अनुवंशिक कारणांमुळे तसेच आपल्या स्नायूंवर ताण आल्यामुळे हर्निया झालेला दिसतो. त्याचप्रमाणे गरोदरपणातल्या पोटावर आलेल्या ताणामुळेही हा त्रास होऊ शकतो. बहुतेक हर्नियाची लक्षणं दिसतच नाहीत, पण काही वेळा रुग्णाला फारच अस्वस्थ वाटू लागते, वेदना होऊ लागतात, अतिगंभीर स्थिती होऊ लागते. या स्थितीमध्ये गुंतागुंतीची स्थिती होते. त्यांना डॉक्टर तपासून शस्त्रक्रिया किंवा इतर काही उपचार सुचवतात. हर्निया कशामुळे होतो, त्याचे प्रकार कोणते आहेत? हर्नियाचे इन्ग्विनल आणि फेमोरल असे दोन जांघेवर दिसणारे प्रकार आहेत. तर अम्बिलिकल हा प्रकार पोटावर आपल्या नाभीजवळ होताना दिसतो. हा प्रकार बाळाला जन्मताच असू शकतो किंवा प्रौढ व्यक्तींनी पोटावर ताण दिल्यासही होऊ शकतो. हियटस हर्निया हा पोटातील अवयवांनी छातीच्या दिशेने डायफ्रेमवर दाब दिल्यास होतो. अशा लोकांना छातीमध्ये जळजळ होणं हे प्रमुख लक्षण दिसून येतं.
यामागची निश्चित कारणं माहिती न नसली तरी वयोमानानुसार डायफ्रेम कमकुवत झाल्यामुळे हा त्रास होत असावा. याशिवाय हर्नियामध्ये अनेक लहान लहान प्रकार दिसून येतात. आता आपण हर्नियाची काही लक्षणं पाहू. हर्नियाची लक्षणं. हर्नियाची लक्षणं खूप वेगवेगळी असतात. हर्नियाची लक्षणं तो कुठल्या प्रकारचा आहे आणि शरीरावर कुठे आहे यावर अवलंबून आहे. तो आडवं पडल्यानंतर आत जातोय का, त्यामुळे आपल्याला काही वेदना होतात का, आपल्याला अस्वस्थ वाटतंय का, यानुसार त्यांची तीव्रता बदलत राहते. जांघेजवळ फुगवटा येणं किंवा तिथं घट्टपणाही जाणवतो. जर रुग्णाच्या आजाराने थोडा पुढचा टप्पा गाठला असेल तर त्याला मळमळणं म्हणजेच उलटी होणं असे त्रास होऊ लागतात. हर्नियाची काही लक्षणं दिसून येत नाहीत, त्यामुळे डॉक्टरांकरवी तपासणी करून निदान होणं आवश्यक ठरतं. अशा वेळेस शंका आल्यास तात्काळ आपण डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. हर्निया आणि वजन उचलण्याचा व्यायाम. आताच्या आयुष्यामध्ये चांगली जीवनशैली असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यासाठी नियमित व्यायाम, आपला चांगला आहार, झोप तसेच मानसिक स्वास्थ्य चांगलं असणं गरजेचं आहे. आपल्याला दैनंदिन कामं करण्यासाठी काही विशिष्ट प्रमाणामध्ये स्नायूंची गरज लागत असते, त्यामुळे स्नायूंचे व्यायाम सुचवले जातात. तसेच वयोमानानुसार स्नायूंची क्षती होत जाते, ती भरून काढण्यासही व्यायाम सुचवले जातात. परंतु वजन उचलण्याचा व्यायाम करणाऱ्यांनी काही खबरदारी ही बाळगली पाहिजे. जर अयोग्य पद्धतीने वजन उचलण्याचा व्यायाम केला तर आपल्याला हर्नियाचा त्रास नक्की होऊ शकतो. ही स्थिती बहुतेक वेळा ज्यांचे स्नायू अत्यंत कमकुवत आहेत किंवा आधीपासूनच एखाद्या प्रकारचा त्रास होत असेल तर उद्भवू लागते. अशा लोकांना अतिवजनदार गोष्ट उचलणे किंवा पोटावर जोरात ताण देण्यामुळे हर्नियाचा त्रास होऊ शकतो. तसेच आधीपासून असलेल्या हर्नियाचा त्रास वाढू शकतो. वजन अयोग्य पद्धतीनं उचलणं, व्यायामाच्या वेळेस चुकीच्या पद्धतीनं श्वासोच्छ्वास करणं यामुळे हा धोका वाढतो. चुकीच्या पद्धतीने वजन उचलणं आणि अंतर्गत स्नायूंवर अतिरेकी ताण दिल्यास हर्नियासारखे असे त्रास होऊ लागतात, म्हणजेच हे त्रास उद्भवू लागतात. वजन उचलण्याचा व्यायाम करण्यापूर्वी आपण काय काळजी घेतली पाहिजे?
वेटलिफ्टिंग किंवा जिममधला वजन उचलण्याचा व्यायाम सुरू करण्यापूर्वी काही गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. तर ती काळजी अशी घेतली पाहिजे की अचानक मनात आलं म्हणून असे व्यायाम सुरू करू नयेत. व्यायाम करताना शरीराला झटके देऊन व्यायाम करू नये. कोणताही व्यायाम सुरू करण्याआधी आपण डॉक्टरांना भेटून तपासणी करून घेतली पाहिजे, तरच व्यायाम आपण सुरू करू शकतो. तसेच योग्य प्रशिक्षकांच्या देखरेखीखाली तो केला पाहिजे. व्यायाम सुरू असताना दररोज पाच ते दहा मिनिटांचा वॉर्मअप व्यायाम हा केला पाहिजे. चुकीच्या वेळी श्वासोच्छ्वास न करू नये. त्यानंतर थोडे कार्डिओ व्यायाम, स्ट्रेचिंगचे व्यायाम करून मगच मुख्य व्यायामाला सुरुवात ही करायला हवी. व्यायाम करताना तुम्ही शरीराच्या स्थितीकडे लक्ष द्यायला हवे. सावकाश आणि नियंत्रित हालचाली करायला हव्यात. एकदम जास्त वजन उचलू नये. प्रशि प्रशिक्षकाने सांगितल्याप्रमाणे व्यायामाची तीव्रता कमी जास्त करायला हवी. त्यांच्या मार्गदर्शनानुसार व्यायामाच्या हालचाली करताना श्वासोच्छ्वास करा. चुकीच्या पद्धतीने श्वासोच्छ्वास करू नये. योग्य प्रमाणामध्ये पाणीही प्या. वेदना होत असल्या तर विश्रांती घ्यायला हवी. जास्त तीव्रतेने वजन उचलण्याचे व्यायाम केल्यास हर्नियाचा धोका वाढू शकतो. जड वजन उचलल्याने ओटीपोटाच्या भिंतींवर दबाव येऊ शकतो आणि स्नायूंना अश्रू आणि हर्निया होऊ शकतो. पंचवीस ते ती पस्तीस वयोगटामधील जिममध्ये जाणाऱ्यांमध्ये इन्ग्विनल हर्नियाचा प्रकरणामध्ये अंदाजे सतरा टक्के ते वीस टक्के वाढ होत असते आणि त्यांना मांडीच्या वेदनांच्या तक्रारी येत असतात. उपचार न केल्यास रक्तस्राव, संसर्ग आणि रक्ताच्या गुठळ्या यांसारख्या गुंतागुंतीची स्थिती होऊ शकते. हर्नियाला प्रतिबंध करण्यासाठी वजन उचलताना योग्य तंत्राचा अवलंब करणे किंवा योग, चालणे आणि पोहणे यांसारख्या हर्निया अनुकूल पर्याय स्वीकारणे अत्यावश्यक आहे. वेदना झाल्यामुळे किंवा ओटीपोटात किंवा मांडीचा फुगवटा दिसल्यानंतर किंवा कोणत्याही प्रकारची अस्वस्थता असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यावश्यक आहे. डॉक्टरांचा सल्ला हा घेतला पाहिजे. हर्निया टाळण्यासाठी वजन उचलणे सावधगिरीने केले पाहिजे. व्यायाम सुरू करताना दररोज वॉर्मअपचे व्यायाम प्रकार केलेच पाहिजेत. तसेच खूप जास्त वजन उचलू नयेत.
तीव्र वेदना जाणवत असेल तर व्यायाम बंद करावा व डॉक्टरांकडे नक्की गेलं पाहिजे. हर्नियाच्या रुग्णांनी कोणता आहार घ्यावा? तर पुढीलप्रमाणे आहार घेतला पाहिजे. हर्निया होण्याचा धोका टाळण्यासाठी आपल्या आहारामध्ये बदल करणं गरजेचं आहे. वजन नियंत्रणात ठेवल्यास हर्नियाचा धोका आपल्याला टाळता येऊ शकतो. हर्नियाचा त्रास असणाऱ्या रुग्णांनी आहाराची कोणती पथ्य पाळायला हवीत, ही पुढीलप्रमाणे आहेत. अशा रुग्णांनी मद्यपान आणि धूम्रपान नक्की बंद केले पाहिजे. धूम्रपानामुळे पोटातील ऊती कमकुवत होत असतात. हर्नियाचा त्रास असणाऱ्या लोकांनी फळं, संपूर्ण धान्य, सुकामेवा, बिया आणि तंतुमय पदार्थ म्हणजे फायबर्स असलेले पदार्थ आहारामध्ये जास्त घेतले पाहिजेत. अशा लोकांनी पोट काठोकाठ भरेल, ताण येईल असे जेवण करू नये. आपल्या जेवणाची विभागणी लहान भागात करून अन्नाचं सेवन करता येईल. हर्नियाच्या रुग्णांनी अतिमसालेदार पदार्थ आणि आम्लयुक्त पदार्थ नक्की टाळायला हवेत. भरपूर पाणी प्यायला हवं. द्रवपदार्थ पोटात जातील याची काळजी घेतली पाहिजे, म्हणजेच द्रवपदार्थ जास्त प्र प्रमाणामध्ये घेतले पाहिजेत. बद्धकोष्ठता टाळून पचन सुधारेल याकडे नक्की लक्ष द्यावे.